नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
Maturi या गावामध्ये आहोत आणि मातोरी गावामध्ये बऱ्याचपैकी अनेक शेतकरी जे आहेत ते टमाट्याची शेती करत असतात आणि आपल्या शेतामध्ये टमाट्याची मोठ्या प्रमाणात लागवड करतात. परंतु गेल्या एक आठ दिवसापासून टमाट्याचे जे भाव आहे हे कुठे हजार आठशे रुपये जाळी होती, म्हणजे वीस किलो टमाट्याला ऐंशी रुपये भाव भेट आठशे रुपये भाव भेटत होता. परंतु गेल्या चार पाच दिवसामध्ये टमाट्याचे भाव एवढे जोरात खाली आलेले आहेत की वीस किलोचा जी जाळी असते या जाळीला शंभर ते दीडशे दोनशे रुपये असा भाव सध्या या टमाटा पिकाला भेटतो. आणि अतिशय मेहनत करत या टमाटा पीक हे जगवलं जातं आणि यावर फवारणी केली जाते. आपण जर का इकडे मागं बघितलं असेल तर इथे फवारणी चालू आहे बघा, आणि दादा फवारणी करतायत. तर शेतकऱ्याला एक आशा असते की आपलं टमाट्याचं पीक टमाट्याचं पीक येईल, त्यावर आपले लग्न कार्य होतील, अनेक स्वप्न बघितलेले असतात, दोन चार लाखाचे टमाटे होतील, केलेला खर्च केलेला जो खर्च असतो तो जाऊन लाख दीड लाख रुपये एकरी समजा पदरात पडतील. परंतु असं काही होताना सध्या दिसत नाही आहे शेतकऱ्याच्या बाबतीत. खरं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी दिवस रात्र कष्ट करतो, उत्पन्न करतो. त्यामुळे आपण हे जे ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, अन्नधान्य हे शेतकऱ्याच्या जीवावरच आपण सर्व बसून सावलीमध्ये खाऊ शकतो. परंतु या शेतकऱ्याकडे सध्या सरकारचं दुर्लक्ष होतं आहे, हमी भाव शेतकऱ्याला दिला जात नाही आहे. आपल्याकडे या ठिकाणी शेतकरी आहेत, टमाट्याची जी शेती केलेली आहे त्यांनी, त्यांच्या शेतात आम्ही आलो आपण आलेलो आहोत. आपण दादा त्यांच्याशी बोलूया. दादा, काय म्हणाल, या टमाट्याच्या शेतीला किती खर्च येतो एकरी आणि कसं पिकवलं जातं आणि आज जो भाव आहे त्याबद्दल काय म्हणाल आपण?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव शरद बनजास धोंडगे, राहणार दरीमातोरी. टॅमॅटो शेती ही मी ग्राफ्टरवर केलेली आहे. साधारणतः रोप मला दहा रुपयाचं एक काडी लागलेली आहे झाडाची. तर साधारणतः माझं असं याच्यात पाच हजार काडी म्हणजे पन्नास हजार नुसतं लागवडीला खर्च आलेला आहे. आणि आत्ताचा खर्च साधारणतः धरला तर एक लाखापर्यंत खर्च झालेला आहे त्याला. आणि द्राक्ष याचा टॅमॅटोचा भा भाव पाहून परिस्थिती अशी झाली का खर्च करावा का नाही करावा, कारण की पावसाळा यंदा सहा मेपासून चालू झालेला आहे. तर आमच्या द्राक्ष बाग बी आहे, द्राक्ष बागाची बी काडी व्यवस्थित झाली नाही. आमचा भरोसा फक्त टॅमॅटोवर होता. टॅमॅटोवर भरपूर लागवड केलेली आहे या भागामध्ये. आम्ही सगळं टॅमॅटोवरच होतं आमचं. पण भाव बघून असं प परिस्थिती झाली का खर्च करावा का नाही करावा, जो खर्च केला तो निघतो का नाही. साधारणतः चालू होस तर या एकरला दीड ते दोन लाख रुपये खर्च आहे, लेबर चार्जेस जास्त आहे. सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आज भाव आहे शंभर दीडशे रुपयावर.
तर पुढलं भविष्य खूप अवघड दिसतंय मला. आणि परिस्थिती अशी आहे का स- आमच्या हातात आता काहीच राहिलेलं नाही आहे. जेवढं होतं भांडवल तेवढं आम्ही द्राक्ष बागेत घातलं आणि जे होतं ते आता टॅमॅटोला लावलेलं आहे. आणि टॅमॅटोचा भाव जर असा जर राहिला तर मग शेतकरी परिस्थिती अवघड राहील. वरून शेतकऱ्याला वर्षभर जगायचं राहतंय, याच्यात नाही काय झालं तर घरच्यांचं खर्च पाणी, लग्न कार्य हे खूप आहे खर्च शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांचा एकच खर्च नाही आहे, तर भरपूर श खर्च आहे. शाळेचे फी,
आजारी पडलं, दुखणं वगैरे सर्वच खूप काही असतं. आणि अशाच प्रकारे जर का बघा म्हणजे पाच रुपये, शंभर रुपये वीस किलोचे पाच रुपये किलो टमाटे विकायची पाळी आली तर शेतकऱ्यांनी काय करायचं? आत्महत्या करायची का? हं, आज चार चारशे रुपये मजुरी द्यावा लागते लेडीजसाठी. मजुरी निंदायला, खुरपायला, पावडर मारायला चार पाचशे रुपये रोज द्यावा लागतो. आणि यानंतर जर का असं जर का जे उत्पन्न केलेलं आहे त्या उत्पन्नाला असा भाव मिळत असेल, या ठिकाणाहून जर का एक पंधरा किलोमीटर नाशिक आहे, मार्केटला टमाटा न्यायचं जर का म्हणला एक एक पन्नास जाळ्या, तर त्यासाठी जवळपास दीड ते दोन हजार रुपये टेम्पोचं भाडं द्यावं लागतं.
खर्च येतो.
अहो ख जो खर्च केला आहे तो तर निघतच नाही, वाहतुकीचा देखील खर्च निघत नाही. टमाटे फेकण्याची वेळ आज आता सध्या आलेली आहे शेतकरी वर्गावर. तर सरकारने ज्याप्रमाणे आता कांद्याचे देखील भाव पडलेले आहे, जो साठवून ठेवलेला कांदा होता यावर्षी जसा तीन चार पाच हजार असा भाव शेतकऱ्याला भेटलेला नाही आहे. आणि अवघ्या काही दिवसामध्ये टमाट्यासह कांद्याचे देखील भाव कमी आलेले आहे. सरकारने या गोष्टीवर विचार केला पाहिजे, कारण खरा उपजीविका आपली शेतकरी वर्गावर चालते. शेतकरी पोशिंदा आहे आणि शेतकऱ्याला कुठलीही मदतीची गरज नाही आहे. पीक हमी भाव जर का भेटला तर शेतकऱ्याला तुम्ही काही देऊ नका, फक्त हमी भाव द्या, चांगला भाव मिळू द्या आणि चांगलं उत्पन्न आलं तर खूप शेतकरी वर्ग मालामाल होऊ शकतो. परंतु जसंही उत्पन्न येतं तर लगेच शेतकऱ्याचे भाव गडगडाट एका रात्रीतून गडगड पडतात आणि त्यामुळे शेतकरी हवादिल होतो. पुरं कुटुंब जे आहे हे रात्रंदिवस कष्ट करावं लागतात शेतामध्ये, कधी लाईट नसते. या भागामध्ये बिबटे वगैरे देखील आहेत, या बिबट्यांची मोठ्या प्रमाणात दहशत आहे. अशा या दहशतीमध्ये रात्री येऊन या ठिकाणी पाणी भरायचं, त्या हातात बॅटरी. तर कृपया सरकारने, मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, शेतकरी शेती शेती कृषी मंत्री असतील, यांनी या गोष्टीवर विचार केला पाहिजे आणि शेतकऱ्याला भाव दिला पाहिजे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, मातुरी या गावातून.